गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मेरा नाम केतकी भरत चोपड़े है. मैं एम जे कॉलेज की स्टूडेंट हूँ, टी वाई बी कॉम में पढ़ती हूँ. राजू मामा ने ये इस सांस्कृतिक महोत्सव में हमें ये स्पर्धा में पार्ट लेने का मौका दिया, इसके लिए हम उनके बहुत बहुत आभार हैं और यहाँ से हम जीत के ही जाएंगे, ऐसी कामना हम रखते हैं.
मेरा नाम कनिका है और हम एम जे कॉलेज में पढ़ते हैं. आज जो ये प्रोग्राम यहाँ पे ऑर्गेनाइज़ करा, इसके लिए हम बहुत ही इस अपॉर्चुनिटी के लिए हम बहुत ही thank you करते हैं हमारे ऑर्गेनाइज़र का. और जो ये मुझे मेहंदी लगा रही हैं, ये बहुत अच्छी है और मैं ये विश करती हूँ इनके लिए कि ये यहाँ से कुछ ना कुछ प्राइज़ मनी जीत के ही जाएँ. और thank you आमदा.
नमस्कार, मी तृप्ती रायसोनी, या मेघाताई छाजेड. आम्ही दोघी आज आमदार सांस्कृतिक महोत्सवानिमित्त इथे परीक्षणासाठी आलो आहोत. मेहंदी स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा अत्यंत सुंदर पद्धतीने इथे जवळजवळ पन्नास स्पर्धकांनी रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय जागरूक विषयावर इथे रांगोळीचं प्रदर्शन सगळ्यांनी केलेलं आहे. आम्हाला जजिंगला खूपच टफ जातं आहे की कुठल्या न रांगोळीला नंबर द्यायचा आहे. तसेच मेहंदी स्पर्धा इथे सुरू झालेली आहे. अनेक अनेक गुणांना वाव देणारा आणि सुप्त गुणांना वाव देणारा हा महोत्सव दादांनी मामांनी सुरू केला आहे. त्यासाठी आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हे पहिलंच वर्ष आहे, ह्याचे उत्तरोत्तर खूप प्रगती हो अशी आम्ही शुभेच्छा देतो. तारीफ तारीफ क्या करूँ, तारीफ तारीफ क्या करूँ, तारीफ तो जब हो जाएगी. आमदार सांस्कृतिक महोत्सव में आकर तो देखो, आपकी तबीयत खुद खुश हो जाएगी, आपकी तबीयत खुश हो जाएगी. Thank you.
आज जळगाव शहरात भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून दीपक परदेशी, विनोद भाऊ ढगे व आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज आमदार सांस्कृतिक महोत्सव होतोय. आमचे मित्र दीपक भाऊने सांगितलं की बुवा जे काही विद्यार्थी असतील किंवा बरेच म्हणजे वयाच्या आठव्या दहाव्या वर्षापासून तर वयाच्या नव्वद वर्षापर्यंत जे कलाकार असतात त्यांच्या या संस्कृतीत भाग घेण्याची संधी त्यांना मिळते. एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध होतं. आज बघत असाल आमच्या भगिनीने एक चांगली रांगोळी काढलेली स्पर्धा झालेली आहे. त्याच्यामध्ये भावनिक आणि सामाजिकसुद्धा मेसेज त्यांनी दिलेला आहे. ज्या काही घटना घडतात त्याचा एक मेसेज आमच्या भगिनीने दिलेला आहे की समाजाला ते अपील करतात की आमच्या भगिनीसाठी काय केलं पाहिजे. मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा महिलांवरती काही अत्याचार होत असतील, असा मेसेजसुद्धा त्यांनी आज रांगोळीतून दिलेला आहे. मला वाटतं अशा भगिनींचं सर्वांनी, सर्व ज्यांनी इथे भाग घेतला त्यांचं मनोपूर्वक मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की या माध्यमातून नक्कीच जळगाव शहरातल्या बाल कलाकार असतील, सर्व विद्यार्थी असतील किंवा विविध क्षेत्रात काम करणारे गायक असतील, तबले गायक असतील, स्पोर्टवाले असतील, यांना सर्वांना संधी उपलब्ध झालेली आहे. आणि या माध्यमातून आपल्यातलं टॅलेंट, जी कला असेल ती कला दावण्याची संधी मला वाटतं आज व्यासपीठावर मिळालेली आहे. या गोष्टीचं आम्हाला समाधान आहे.